बॅरिकेटच्या समोर आपण बाबासाहेब आंबेडकरांचे सैनिक आहात हेलिकॉप्टरला बघण्यासाठी किंवा आपली जागा सोडून कोणीही बाहेर जाऊ नका बाळासाहेब ह्या ठिकाणी येणार आहे तेव्हा सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या जागेवर राहूनच पाहू शकता कोणीही बाहेर उठून जाऊ नका बॅरिगेटला बॅरिकेट जवळ कोणी जाऊ नका आपला आपला सर्वांचा स्वाभिमान आपला सर्वांचा अभिमान शेवट बाळासाहेब आंबेडकरांचा अभिमान या ठिकाणी झालेला आहे आपल्या सर्वांना विनंती आहे की त्या साईडला कोणी जाऊ नये জনা গড়িত বহুজনা শ্রদ্ধা বাব তুম আগে বড়ো বা তুম আগে বড়ো মঞ্চিত বহুজনাচিত বহুজনা आपण सर्वांनी खाली हो। बसून घ्यावं आदरणीय साहेबांचं सा आगमन या ठिकाणी झालेलं आहे आपण सर्वांनी नारलीचे बढो हम तुम्हारे साथ बडो साहेब तुम आगे बढो तुम्हारे साथ है बडो साहेब तुम आगे हम तुम्हारे साथ है बडो साहेब अम्बेड तुम आगे बढो बडो साहेब तुम आगे बढो खाली बसून यावं आदरणीय आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं मंचावर आगमन झालेलं आहे आपण सर्वांना नम्र विनंती आहे आपण आदरणीय बाळासाहेबांचं जोरदार काळ्यामध्ये स्वागत करावं आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तू संघर्ष करू आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तुमच्या काय शिकारो वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा